Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील कणाशी या गावामध्ये आपण आलेलो आहेत. आज अ, प्रामुख्याने आपण पाहिलं जातं की अ, विविध सुधारणा झालेल्या आहेत, परंतु आज अ, या गावामध्ये मला एक वेगळं पण अ, पाहावयास मिळतंय. या ठिकाणी तुम्हाला एक खापर दिसतंय. हे खापर अ, कशासाठी यूज केलं जातं हे आपण त्या अ, बाबांशी जाणून घेऊयात. नमस्कार बाबा, काय नाव तुमचं?
दादाजी सोमवंशी.
अ, काय आहे हे, काय म्हणतात त्याला?
खापर.
आणि याचा काय वापर कशासाठी केला जातो?
या पुरणपोळीसाठी.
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 म्हणजे ग्रामीण भागामध्ये अजून याच्यावरती पुरणपोळी केली जाते. बघा मित्रांनो, म्हणजे प्रामुख्याने आ, चालू काळामध्ये आपण अ, स्टीलच्या दुकानात गेलो तर महाग महागडे तवे आलेले आहेत, महागडे कुकर आलेले आहेत, असे अ, धातूची भांडे आलेले आहेत, परंतु अजून सुद्धा आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मातीची भांड्यांचा यूज केला जातो आणि या या खापरापासून म्हणजे याच्यावर पोळी भाजली जाते. अ, तर क- कशा पद्धतीने तुम्ही हे बनवता?
हे माती त्याच्यातली राख टाकून ती माती चेंडून नंतर मग ते साकार बनवून मग घडावं लागतं.
हा. हा. घडावं लागतं. अ, साधारण एका खापराची काय किंमत आहे?
दोनशे अडीचशे.
अ, दोनशे ते अडीचशे रुपये. वा वा. स- साधारण हा तुमचा वार्षिक व्यवसायच आहे म्हणत, तुमचं ह्याच्यावरच सगळं काही चालतं. वा बघा, म्हणजे अजून सुद्धा या काळामध्ये जुन्या पद्धतीचं, आपण म्हणतो की जुने व्यवसाय बुडालेत, पण असं काही नाहीये. अजून सुद्धा या काळामध्ये हे जुने व्यवसाय चालतात. बघूया ते त्यांनी कशा पद्धतीने या, या ठिकाणी त्यांची रचना आहे. बघा, या ठिकाणी त्यांनी हे तयार केलेलं आहे. अशा पद्धतीने हे डिझाईन आहे त्यांच्या. आणि या ठिकाणी तुम्हाला पाहताय, या ठिकाणी भट्टी दिसते. या भट्टीमध्ये अ, ते भाजलं जातं आणि या भट्टी हे बघा, इकडे खाली भट्टी आहे, या भट्टीमध्ये ते भाजलं जातं. खूप अ, जुना व्यवसाय आहे आणि यांचं अ, संपूर्ण अ, जीवन याच्यावरती चालत असतं. बघा, या ठिकाणी तयार झालेले काही अ, त्यांचे खापर आहेत, बघताय तुम्ही या ठिकाणी. या ठिकाणी कापर काय हे जुन्या वस्तू त्यांनी बनवल्या. तिकडे मातीच्या चुली आहेत. म्हणजे आत्ताच्या काळात सुद्धा अशा पद्धतीने वस्तू बनवल्या जातात आणि हा व्यवसाय चालला जातो. हा जुना व्यवसाय अजून टिकू नये याचा अ, संपूर्ण महाराष्ट्राने एक अ, आदर्श घेतला पाहिजे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज मध्ये मी अंकुश सवाला, कॅमेरामॅन राजेंद्र गायकवाड सह. धन्यवाद.